Gondia जिल्ह्यातील बेस कॅम्प मुरकुटडोह येथे रन फॉर युनिटी कार्यक्रम मोठ्या उत्साहात पार पडला. लोहपुरुष सरदार वल्लभभाई पटेल यांच्या जयंतीनिमित्त आयोजित या उपक्रमात विद्यार्थी, पोलीस अधिकारी आणि नागरिकांचा उत्स्फूर्त सहभाग दिसून आला आहे. एकता आणि अखंडतेचा संदेश देत शेकडो लोकांनी या धावण्यात सहभाग घेतला. लोहपुरुष सरदार वल्लभभाई पटेल यांच्या एकशे पन्नासव्या जयंतीनिमित्त भारताची अखंडता आणि एकता अबाधित राहो या संकल्पनेखाली रन फॉर युनिटी कार्यक्रमचे आयोजन बेस कॅम्प मुरकुटडोह येथे करण्यात आले. राज्य राखीव पोलीस बल गट क्रमांक तेरा वडसा, C sixty commando M P आणि सीजी कमांडो यांच्या संयुक्त विद्यमाने हा उपक्रम यशस्वी झाला. कार्यक्रमाचे अध्यक्ष अभय डोंगरे, अपर पोलीस अधीक्षक गोंदिया होते, तर चेतन ढाकणे म्हणजेच एपीआय मुरकुटडोह व लोमेश अंबादे पोलीस उपनिरीक्षक वडसा यांच्या मार्गदर्शनाखाली हा कार्यक्रम पार पडला. सकाळी सात वाजता मुरकुटडोह बेस कॅम्प समोरून सुरुवात होऊन आठ वाजता शांततेत समारोप करण्यात आला आहे. या रनमध्ये मुरकुटडोह एक दोन तीन, दंडारी आणि टेकाटोला येथील विद्यार्थी, पुरुष वर्ग तसेच पोलीस अधिकारी आणि गावकरी असे सुमारे दीडशे ते दोनशे लोकांनी सहभाग घेतला. वयोगटानुसार तीन किलोमीटर अंतराची धाव घेण्यात आली. कार्यक्रमानंतर अभय डोंगरे यांच्या हस्ते विद्यार्थ्यांना बक्षीस आणि प्रशस्तीपत्र देऊन गौरविण्यात आले आहे. नक्षलग्रस्त भागात विद्यार्थ्यांचा उत्स्फूर्त प्रतिसाद पाहून डोंगरे यांनी विद्यार्थ्यांचे कौतुक केले. कार्यक्रमाला गावाचे पोलीस पाटील, मान्यवर आणि नागरिक उपस्थित होते. तर उपस्थितांसाठी नाश्त्याची व्यवस्था करण्यात आली. लहान मुलांना अभय डोंगरे यांच्या हस्ते बिस्किटे आणि पाण्याच्या बाटल्या वाटप करण्यात आल्या आहे. चेतन ढाकणे एपीआय मुरकुटडोह यांनी तरुणांना आणि विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करून देशभक्ती आणि एकतेचा संदेश दिला आहे. News Xpress करिता प्रतिनिधी दिनेश मानकर, सालेकसा, जिल्हा Gondia.
भंडारा के आगामी नगर परिषद चुनाव को देखते हुए मुख्य अधिकारी करण कुमार चौहान ने समस्त भंडारा वासियों से लोकतंत्र के इस पर्व में बड़ी संख्या में मतदान करने की अपील की है. उन्होंने कहा, मैं अपना हर काम छोड़कर सबसे पहले मतदान करूंगा. चौहान ने नागरिकों से आग्रह किया है कि वे अपने मताधिकार का उपयोग कर एक मजबूत और जनहितैषी नगर परिषद का निर्माण करें. नगर परिषद भंडारा की आगामी चुनाव प्रक्रिया को लेकर नागरिकों में अब उत्साह बढ़ता दिखाई दे रहा है.